क कमळ.
क कमळ.
ख खटारा.
ख खटारा.
ग गणपती.
ग गणपती.
घ घर.
घ घर.
च चमचा.
च चमचा.
छ छत्री.
छ छत्री.
ज जहाज.
ज जहाज.
झ झबला.
झ झबला.
ट टरबूज.
ट वॉटरमेलन.
ठ ठसा.
ठ ठसा.
ड डमरू.
ड डमरू.
ढ ढग.
ढ ढग.
न बाण.
ड बाण.
त तराजू.
त तराजू.
थ थवा.
त कपाट.
थवा.
थवा.
द दरवाजा.
द दरवाजा.
न ध धबधबा.
ध धबा धब धब डबा.
न नळ.
न नळ.
प पतंग.
प पतंग.
फ फणस.
फ फणस.
ब बदक.
ब बदक.
भ भटजी.
भ ऋषी.
म मगर.
र मगर.
य यज्ञ.
य नंद.
र रथ.
र न घोडा.
ल लसूण.
य र चटणी रे चेंडू.
व वटवाघूळ.
व निंग राक्षक.
श शामरग.
संगप.
ष षटकोन.
षटकोन.
स ससा.
स ससा.
ह हरिण.
हरिण.
क्ष ळ बाळ.
अ ळ बाळ.
क्ष क्षत्रिय.
बाळ.
श क्षत्रिय. ज्ञ ज्ञानेश्वर.
न चारी षोडश. लाईक धन्यवाद.